पाखरांच्या चोचीतून, पाखरांच्या चोचीतून झाड गाई पसाय गान. झाडाचं व्रत घेऊन शिकत जावं देण, झाडाचं व्रत घेऊन शिकत जावं देण. झाड पावसाचा मार त्याच्या अंगी जिरवते, झाड पावसाचा मार त्याच्या अंगी जिरवते. पाणी हळूहळू तेव्हा मातीमध्ये पाझरते. सांगे वा सांगे वादळाशी कसे, सांगे वादळाशी कसे करायचे हात दोन. झाडाचं व्रत घेऊन शिकत जावं देण. साऱ्या देहाला फुटावी हिरवी हिरवी पान, माझ्या अंगाला फुटावी हिरवी हिरवी पान. झाडाचं व्रत घेऊन शिकत जावं देणं. एक वेळ माझ्या बरोबर म्हणाल तुम्ही, झाडाचं व्रत घेऊन, मोठ्याने, झाडाचं व्रत घेऊन शिकत जावं देणं. साऱ्या देहाला फुटावी हिरवी हिरवी पान, झाडाचं व्रत घेऊन शिकत जाऊ देणं. धन्यवाद.